प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये शनिवारी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सन्माननीय आदरणीय संविधान रक्षक सरसेनानी रिपब्लिकन सेना प्रमुख आनंदराज आंबेडकर साहेबांचा एक भव्य दिव्य असा नागरी सत्कार समारंभ होता. त्या नागरी सत्कार समारंभाला मी सुद्धा आखो देखा हाल बघण्यासाठी गेलो होतो. मित्रांनो, हा सत्कार समारंभ मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत, अतपासून इतीपर्यंत पाहिला. कार्यक्रम चांगला झाला. आनंदराज साहेबांचं खास भाषण ऐकण्यासाठी आणि त्यांचा तो सत्कार सोहळा डोळ्यात साठवून घेण्यासाठी मी तिथं गेलो होतो. हा सत्कार सोहळा डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी अनेक माय भगिनी सुद्धा तिथं आलेल्या होत्या. अर्थात या दौऱ्याच्या वेळेला वैयक्तिक आमचे किती हाल झाले ते आमचं आम्हाला माहीत. अक्षरशः आम्ही मच्छरमध्ये झोपलो, रात्रभर आम्ही मच्छरांमध्ये झोपलो, परंतु साहेबांचा सत्कार सोहळा डोळ्यांनी पाहायचा म्हणून आम्ही तो सगळा त्रास सहन केला. असाच काहीसा त्रास सहन करून अनेक माय भगिनी त्या कार्यक्रमाला आलेल्या होत्या. त्या माय भगिनी आपल्या बाबासाहेबांच्या नातवाचा सत्कार सोहळा डोळ्यात तेल घालून पाहत होत्या, साठवून ठेवत होत्या. हा सत्कार सोहळा सुरू असताना एक ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची आई थेट साहेबांकडे गेली. साहेबांकडे गेली. माझं लक्ष त्या आईकडे होतं. त्या आईने लुगडं घातलेलं होतं, नऊवारी काय म्हणतात ना ते लुगडं, काष्टा पातळ लुगडं, ते लुगडं घातलेलं होतं.
त्या लुगड्याच्या जो पदर आहे त्या पदराला गाठ बांधलेली होती. ती आई ज्या वेळेला आपल्या सरसेनानी साहेबांजवळ गेली त्यावेळेला तिनं त्या पदरातली गाठ सोडली. ती गाठ सोडताना मी पाहत होतो. ही गाठ सोडून साहेबांना ती म्हणजे काय करणार याची उत्सुकता मलाही लागलेली होती. साहेब कुतूहलानं तिच्याकडे पाहत होते. त्या माय माऊलीनं ती गाठ सोडली आणि त्या गाठीतून तिने हातामध्ये काहीतरी घेतलं. हातामध्ये घेतल्याच्या नंतर त्यातून ती भारतीय चलनातली नोट म्हणजे रुपया आपण ज्याला म्हणतो ती नोट, त्या नोटा त्यामध्ये होत्या. आता त्या नोटा किती होत्या मला माहित नाही, किती कितीची नोट होती तेही माहित नाही, परंतु साहेबांच्या हातामध्ये तिनं ते देण्याचा प्रयत्न केला. साहेबांनी क्षणार्धात त्या आईला हात सोडले. आई नकोय नकोय, मला फक्त तुझा आशीर्वाद दे, मला पैसे नकोय. त्या गोंगाटामध्ये साहेबांचे शब्द ऐकायला येत होते. मला तुझे पैसे नकोय, मला फक्त तुझा आशीर्वाद दे, तुझी साथ दे. तुझ्या लेकरांना जे बसले तिथे त्यांना सत्ता स्थानावर बसवण्याची जबाबदारी माझी, फक्त एवढंच दे. साहेब त्या ठिकाणी कोणती धनराशी गोळा करायला आले नव्हते. साहेब त्या ठिकाणी फक्त आणि फक्त विश्वास द्यायला आले होते. औरंगाबादच्या त्या सभेमध्ये साहेबांचं जे भाषण झालं ते धुवाधार भाषण होतं. न भूतो न भविष्यती असं ते भाषण होतं. साहेबांनी आपल्या भाषणामध्ये अनेक गोष्टींना हात घातला आणि विश्वास दिला, उपस्थितांना विश्वास दिला, महाराष्ट्रातल्या जनतेला विश्वास दिला. तुम्ही फक्त मला साथ द्या, मला तुमची इतर काही गोष्टी नकोय, मला फक्त तुम्ही तुमचा तुमची साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो. हा विश्वास साहेबांनी दिला. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत. साहेबांची ताकद दाखवा. साहेबांची ताकद दाखवा म्हणजे कुणाची ताकद दाखवा? अहो ती समाजाची ताकद आहे ना. साहेबांची ताकद म्हणजे समाजाची ताकद. आनंदराज आंबेडकर साहेबांची ताकद म्हणजे समाजाची ताकद आणि समाजाची ताकद येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये आपण दाखवलीच पाहिजे. धर्मांध शक्तींना, नफरतखोर शक्तींना आळा घालण्यासाठी आणि आपला माणूस, तळागाळातला आपला माणूस सत्तास्थानी बसविण्यासाठी, सत्तेच्या केंद्रस्थानी बसविण्यासाठी साहेबांचे हात मजबूत करा, आनंदराज साहेबांचे हात मजबूत करा, बाबासाहेबांच्या नातवाचे हात मजबूत करा. त्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. ती माय माऊली अजूनही माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. कार्यक्रमाला आठ दिवस होऊन गेले, आज मला वाटतंय आठ तारीख काहीतरी आहे, तरी सुद्धा ती माय माऊली माझ्या डोळ्यासमोर तरळते, येते आणि त्या मोहापायी त्याच्यामुळेच मी आज हा व्हिडिओ बनवलाय. अशा अनेक माय माऊल्या आनंदराज साहेबांची शक्ती आहे, आनंदराज साहेबांचं बळ आहे. अशा माय माऊल्यांच्या त्यागातून, कष्टातून ही आंबेडकरी चळवळ उभी राहिलेली आहे, बहरलेली आहे, फुललेली आहे. फक्त तिला सत्तेवरती नेण्याचं काम आपल्याला करणं आहे. आणि ते आपल्याला करणं म्हणजे काय, साहेब आहेत त्यासाठी, आनंदराज आंबेडकर साहेब आहेत त्यासाठी, आपल्याला सत्तेवर नेण्यासाठी आनंदराज साहेब खंबीर आहेत, सक्षम आहेत, कॅपेबल आहेत. फक्त आपल्याला एकच काम करणं आहे, त्यांना साथ द्यायची, प्रामाणिक साथ द्यायची, इमानदारीनं साथ द्यायची. सत्ता आपल्या असं ताब्यात येणार, एवढं मात्र मी या व्हिडिओच्या माध्यमातून ठामपणे सांगू इच्छितो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, भिम पँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.